तर भारत इंग्लंड सामन्यासाठी दोन्ही संघ सज्ज आहेत. nagpur आणि जामठा स्टेडियम देखील क्रिकेट प्रेमींच्या स्वागतासाठी सजवण्यात आला आहे. या सामन्यासाठी VCAनं त्यांच्या पातळीवर पूर्ण तयारी केली आहे. nagpurात 6 वर्षांनी आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेट सामना होणार आहे. या सामन्यासाठी क्रिकेटप्रेमी जितके उत्सुक आहेत तितकंच VCA board तसंच पोलीस आणि प्रशासन देखील उत्सुक असून त्यांनी तयारी पूर्ण केली आहे. सुमारे 45,000 प्रेक्षकांची क्षमता असलेल्या VCA स्टेडियममध्ये या सामन्याची सर्व तिकीटं बुक झाली आहेत. इतक्या मोठ्या संख्येनं स्टेडियममध्ये येणाऱ्या प्रेक्षकांसाठी VCAनं विशेष तयारी केली आहे.
मी आणखी आपल्याला सांगू इच्छितो की ही मॅच अतिशय चांगली सक्सेसफुल व्हावी यासाठी माझ्या असोसिएशन आणि माझे असोसिएशनचे माझे कर्मचारी किंवा माझे सहकारीच फक्त झटत नाही आहेत, तर संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट, ऑल्सो दी प्रशासन, म्हणजे कलेक्टर साहेबांच्या याच्याखाली जिल्हा प्रशासन आणि कमिशनर ऑफ पोलीसच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या इन्स्ट्रक्शनखाली संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट हे काम करत आहे. ट्रॅफिक अतिशय सुरळीत राहावा याच्यासाठी पोलीस चांगले काम आहे ते करतात आहेत.
यासोबतच या सामन्यात शालेय मुलं आणि दिव्यांग नागरिकांसाठी VCAकडून विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. केवळ nagpurहूनच नाही तर शेजारच्या जिल्ह्यांमधून देखील चाहते इथे येत आहेत. या चाहत्यांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी विशेष काळजी घेतली जाते. यासाठी प्रशासन आणि पोलीसही सहकार्य करत आहेत.
जवळपास याची आपली 44,000 ऑड समथिंग किंवा 44,500, 44,700 ही आपली संख्या आहे. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला एक आवर्जून सांगू इच्छितो की हा जो तुमच्या लेफ्ट हँड साईडला जो तुम्हाला जो स्टँड दिसतो आहे वरचा, हा पूर्ण स्टँड आपण लहान मुलांसाठी म्हणजे शाळेकरी मुलांसाठी आपण दिलेला आहे तो. कारण की अर्थात शाळेकरी लोकांना त्या शाळेकरी मुलांना त्याच्यातनंच पुढे मुलं वरती येणार आहेत, तर त्यांच्यासाठी आपण त्यांना दिलेला आहे. त्यांना अतिशय नाममात्र तिकिटामध्ये फक्त 100 रुपयामध्ये आपण त्यांना तिकीट दिलेलं आहे.
तसं nagpurचं जामठा मैदान भारतीय संघासाठी नेहमीच लकी मानलं जातं. येथील पिच फलंदाजांसाठी खूप चांगली मानली जाते, त्यामुळे या सामन्यात फलंदाजांकडून चांगली कामगिरी अपेक्षित आहे. या मैदानावर आतापर्यंत 9 आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामने खेळले गेले आहेत. यापैकी भारतीय संघानं 6 एकदिवसीय सामने खेळले आहेत आणि 4 जिंकले आहेत. यावेळी देखील भारतीय संघ जिंकेल अशी अपेक्षा आहे. मात्र आता गुरुवारी होणाऱ्या सामन्यात कोणता संघ दुसऱ्या संघावर विजय मिळवतो हे पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सन जितेंद्र खापरेसह सरिता राजन, UCN news, Nagpur.